श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण येत्या रविवारी म्हणजेच 21 सप्टेंबरला जे सूर्यग्रहण लागणार आहे त्याविषयी संपूर्ण माहिती ही जाणून घेणार आहोत. ग्रहण म्हणजे काय आणि त्यातल्या त्यात सूर्यग्रहण म्हणजे काय, तसेच या काळामध्ये आपण कोणते नियम पाळावे, अगदी वेळा, वेध, सूतक काळ याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. सूर्यग्रहण म्हणजे भौगोलिक स्थिती आहे, एक भौगोलिक घटना आहे, खगोलीय घटना आहे. सूर्यग्रहण म्हणजे काय? ज्या वेळेला चंद्र हा सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो आणि त्यामुळे सूर्य अंशतः किंवा अगदी पूर्णतः झाकला जातो अशा खगोलीय घटनेला, अशा इव्हेंटला सूर्यग्रहण असं म्हटलं जातं. आता ज्या वेळेला सूर्य हा अंशतः म्हणजे आंशिकदृष्ट्या झाकला जातो अशा ग्रहणाला आंशिक किंवा खंडग्रास सूर्यग्रहण असंही म्हणतात. आणि येत्या रविवारी म्हणजे 21 सप्टेंबरला जे ग्रहण लागणार आहे, जे सूर्यग्रहण लागणार आहे ते आंशिक स्वरूपाचे आहे. सूर्य अंशतः म्हणजे साधारण 72% झाकला जाणार आहे, म्हणून खंडग्रास सूर्यग्रहण आहे. तर याच दिवशी आपल्याकडे सर्व पितृ दर्श अमावस्या देखील आहे आणि भादवी पोळा देखील याच दिवशी आहे. त्यामुळे बऱ्याच जणांचे प्रश्न आहे, बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका कुशंका आहे की पित्र घालायचे की नाही, पोळा साजरा करायचा की नाही, तसेच गर्भवतीने हे ग्रहण पाळायचं आहे की नाही, कारण हे सूर्यग्रहण आहे आणि सूर्यग्रहणाचं जे धार्मिक महत्त्व असतं तर ते खूपच जास्त असतं चंद्रग्रहणापेक्षाही, म्हणून हे पाळायचं आहे की नाही, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान विष्णूचा व स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. या वर्षीचा सप्टेंबर महिना हा खरंच खूपच खास आहे. अगदी पितृपक्षापासून पुढे शारदीय नवरात्री संपेपर्यंत हा महिना आहे. याच महिन्यामध्ये दोन ग्रहण देखील आलेले आहे. चंद्रग्रहण आहे तर ते 7 सप्टेंबरला होऊन गेलं आणि आता लगेचच येणार आहे तर ते म्हणजे सूर्यग्रहण. अगदी याच ग्रहणाच्या दुसऱ्या दिवशी घटस्थापना म्हणजे शारदीय नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. या वर्षीचं हे शेवटचं ग्रहण आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवा. या ग्रहणानंतर कुठलंही ग्रहण या वर्षी म्हणजे 2025 मध्ये नाहीये. म्हणून कुठलाही व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात अगदी डिसेंबरपर्यंत कुठलंही ग्रहण नाहीये. त्यामुळे ही चिंता तुम्ही सोडून द्या की आता पुढचं ग्रहण कुठलं. आता ज्या माहितीची तुम्ही उत्सुकतेने वाट बघत आहात तर ती माहिती बघूया. या ग्रहणाचा भारतातल्या वेळा काय आहेत हे बघूया. हे ग्रहण 21 सप्टेंबरला म्हणजेच रविवारी रात्री 10:59 साधारण 11 वाजता सुरू होणार आहे.
आणि 12 वाजल्यानंतर 22 तारीख लागते, म्हणून 22 तारखेला पहाटे 3 वाजून 23 मिनिटांनी हे जे ग्रहण आहे तर ते संपणार आहे. म्हणजे याचा खूप कालावधी जो आहे हा 4 तासांपेक्षा जास्त आहे. आता अतिशय महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. हे ग्रहण भारतातून दिसणार आहे का? हे ग्रहण भारतातून दिसणार नाही. यावेळेला भारतामध्ये मध्यरात्र आहे, रात्री सूर्य दिसत नाही, म्हणून हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नाही. आणि ज्योतिषी शास्त्राप्रमाणे जी ग्रहणं भारतामधून दिसत नाही त्या ग्रहणाला आध्यात्मिकदृष्ट्या कुठलीही धार्मिक मान्यता देखील नाही, त्यामुळे हे ग्रहण पाळण्यास देखील मान्य नाही. तसं पाहता सूर्यग्रहणाचा सूतक काळ जो आहे तर हा सूर्यग्रहण चालू होण्याच्या 12 तास आधीच चालू होतो. म्हणून आता तुम्हाला जर शंका असेल की याचे वेध पाळायचे का, सूतक नियम काही आहेत का, ते पाळायचे का, तर या ग्रहणाचे सूतक नियम, वेदादी नियम कुठलेही भारतामध्ये मान्य होणार नाहीत, त्यामुळे ते इथे पाळायचे देखील नाहीये. तुम्ही बिलकुल या ग्रहणाची चिंता देखील करू नका. आता पुढचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न जो तुमच्या मनामध्ये आहे तो म्हणजे ज्यांची पितर घालायची राहिलेली आहे या दिवशी सर्व पितृ अमावस्या आहे, ग्रहण लागल्यामुळे हे मान्य होणार आहे का? आम्ही पितर घालू शकतो का, श्राद्ध करू शकतो का? तर हो, नक्कीच तुम्ही या ग्रहणाला धार्मिक मान्यता नसल्यामुळे इतर गोष्टी जसं की आपण पितर या दिवशी नक्कीच घालू शकता. तसेच या दिवशी भादवी पोळा देखील आहे, म्हणून हा पोळा देखील आपण नक्कीच साजरा करायचा आहे. हा पोळा साजरा करण्यास देखील मनाई नाही. आता आपण बघूया हे ग्रहण जर भारतात दिसणार नाही तर जगातल्या कुठल्या कुठल्या भागामध्ये, कुठल्या कुठल्या प्रदेशामध्ये, देशांमध्ये हे ग्रहण दिसणार आहे. हे ग्रहण न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, प्रशांत महासागर तसेच हिंदी महासागर, अटलांटिक महासागर, पॉलिनेशिया, मेलानेशिया, नॉर्फिक बेट, आयर्लंड तसेच वेलिंग्टन, फिजी इत्यादी प्रदेशांमध्ये हे दिसणार आहे. आता पुढचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न, ज्या स्त्रिया प्रेग्नेंट आहेत, गर्भवती ज्या लेडीज आहेत त्यांचा प्रश्न आणि त्यांच्या शंका कुशंकांचं आपण निरसन आता करूया. गर्भवतीने हे ग्रहण पाळायचं आहे नाही? तर खरं सांगू मैत्रिणींनो, गर्भवतीने हे ग्रहण पाळण्याची देखील गरज नाही, कारण ज्योतिषशास्त्राप्रमाणे देखील या ग्रहणाला काहीही मान्यता नाही. परंतु आपल्या युनिव्हर्समध्ये, ब्रह्मांडामध्ये सूर्य, चंद्र तसेच पृथ्वी एका विशिष्ट स्थितीमध्ये आहे. अशा स्थितीमध्ये आध्यात्मिकदृष्ट्या असं म्हटलं जातं की जर आपण गुरुमंत्राचा जप केला तर या जपाचं जे महात्मा आहे की जपाचं जे महत्त्व आहे किंवा याचा जो प्रभाव आहे तर तो खूप पटीने वाढतो, याचा खूप लाभ हा आपल्याला होत असतो. त्याचप्रमाणे यावेळी जर तुम्ही पाठपठण, गायत्री मंत्र, हनुमान चालीसा, तसेच गणपती अथर्वशीर्ष किंवा आपल्या इष्टदेवतेचा मंत्र जप केला तर तो आपल्याला खूप पटीने फलदायी होणार आहे, असं आध्यात्मिकदृष्ट्या देखील म्हटलं जातं. त्याचप्रमाणे मला माहीत आहे की ही गोष्ट सायंटिफिक आहे, खगोलीय आहे, त्यामुळे तुमच्यावर किंवा तुमच्या गर्भावर याचा कुठलाही वाईट परिणाम हा होणार नाही. बाळाचे ओठ फाटत नाही किंवा काहीही होत नाही. एकही केस अशी आढळलेली नाही की ग्रहणामुळे तुमच्या बाळावर किंवा तुमच्यावर विपरीत परिणाम झालेला आहे. परंतु काय असताना आपला सांस्कृतिक जो पगडा आहे आपल्या मनावर असतो, त्यात गर्भवती ही खूप सेन्सिटिव्ह झालेली असते. त्यामुळे काही धार्मिक गोष्टी जर आपण मानत असू तर आपण करायला काय हरकत आहे. परंतु अशा गोष्टी ज्याला कुठलं सायंटिफिक बॅकअप नाहीये, जसं की एका जागी बसायचं, अखडून बसायचं, कुठेही जायचं नाही, लघवीला जायचं नाही, कुठल्याही क्रिया नैसर्गिक करायच्या नाही, चाकू सुरी घ्यायची नाही, पाणी प्यायचं नाही, खायचं देखील नाही, या गोष्टी मैत्रिणींनो कृपा करून टाळा, कारण यामुळे डिहायड्रेशन होऊ शकतं. तुमच्या गर्भावर याचे विपरीत परिणाम होऊ शकतात, तुमच्या मूत्राशयावर दाब येऊ शकतो. म्हणून अशा आपला जो मानसिक ताण असतो किंवा हा जो पगडा असतो या गोष्टी आपण ऐकत असतो, याचा प्रभाव हा कमी करण्यासाठी घरातल्या मोठ्यांचं ऐकलं याचं समाधान मिळण्यासाठी काही धार्मिक गोष्टी करायला काय हरकत आहे, हे माझं वैयक्तिक मत आहे. परंतु तरीही धार्मिक गोष्टी किंवा हे ग्रहण पाळायचे की नाही ही प्रत्येकाची वैयक्तिक बाब आहे. फक्त हे लक्षात घ्या की या ग्रहणाचा तुमच्यावर काहीही विपरीत परिणाम होणार नाही. तसंही हे सूर्यग्रहण रात्री आहे, हे ग्रहण भारतातून दिसणारच नाहीये, त्यामुळे या ग्रहणाचा काहीही प्रभाव तुमच्यावरती पडणार नाही. आता हे ग्रहण मध्यरात्री आहे, मी झोपले तर चालेल का, मला झोप लागली तर काही होईल का? तर मैत्रिणींनो बिनधास्त झोपा. तसेच बाकीच्या सगळ्यांनी पण लहान मुलं असो, वृद्ध व्यक्ती असो, सगळ्यांनी झोपलं तर चालणार आहे, याचा काही विपरीत परिणाम हा होणार नाही. तरी देखील या ग्रहणाविषयी तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील, आणि हो, बऱ्याच जणी मला कमेंट करतात की माझा दुसरा महिना चाललाय, माझा नववा महिना चाललाय, तर मी पाळू की नको, ग्रहण पाळण्याची गरज आहे का? तुला हे ग्रहण पाळण्याची काही गरज नाही, कारण हे ग्रहण भारतातून मान्य नाहीये. तरीही तुला काही गोष्टी करायच्याच असतील तर धार्मिक पठण तुम्ही अगदी जप या गोष्टी तर नक्कीच करू शकता. आणि काय आहे ना, मानसिक शांती ही देखील तितकीच महत्त्वाची आहे ना. आपल्याला जर वाटतच असेल तर आपण तुळशीपत्र घ्यायचे आहे आणि ग्रहणाच्या अगोदरच हे तुळशीपत्र अगदी पिठामध्ये किंवा पाण्यामध्ये, तसेच आपण ज्या काही वस्तू खाणार आहोत किंवा पिणार आहोत तर त्या वस्तूंमध्ये हे तुळशीपत्र टाकून ठेवायचे आहे. त्यानंतर ग्रहण संपल्यावरती हे तुळशीपत्र तुम्ही काढून टाकू शकता. यामुळे आपल्याला कोणताही आजार होणार नाही किंवा कोणताही ग्रहणाचा त्रास हा देखील होणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.